अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज ज्यांची जन्मतारीख 8 तारीख आहे, 17 तारीख आहे आणि 26 तारीख आहे, कोणत्याही महिन्यात त्यांचा जन्म झाला असेल, त्यांची जी जन्मतारीख आहे ते व्यक्तींचे स्वभाव गुण कसे असतात त्याच्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. मागचे पण सगळे व्हिडिओ बघावे, आपला आपला स्वभाव तसा आहे का, काही बदल करता येईल का, हे आपण बघू शकता. तर 8 नंबर जर आपण बघितला तर असा असा असतो आणि इंग्लिशमध्ये बघितला तर असा असा असतो. ते 8 नंबर म्हणजे शनी ग्रहाचा प्रभाव. शनी महाराज अत्यंत कठोर पण मायाळू पण असतात. शनी महाराजांचं साडेसाती जेव्हा लागते तर जेवढं माणसाला त्रास होतो त्याच्यापेक्षा जास्त आशीर्वाद शनी महाराज वापस देत असतात. शनी महाराज वापस देत असतात. लाईट गेली आमच्या इथे आता, तर शनी महाराज वापस देत असतात. मग हे 8 नंबर ज्यांचं आहे, ज्यांची डेट ऑफ बर्थ 8 असेल, 17 असेल आणि 26 असेल, अशा व्यक्ती अत्यंत कठोर असतात. अशा व्यक्ती कशा असतात? सरळ मार्गी असतात. ते कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. त्यांचे निर्णय ते स्वतः घेतात. तुम्ही जर त्यांना जरी सांगितलं ते नुसतं हा हा करतील, त्यांना मनात जे करायचं तेच करतात. ते त्यांना राग खूप येतो. एकदा राग आल्यावर ते कोणाला कंट्रोल नाही होत. पण मायाळू पण तेवढेच असतात. त्यांना लोकांची सेवा करायला खूप आवडते. अति बोलता, बोलताना पण एवढं बोलणार, खूप बोलणार, त्यांच्या पोटात काही राहत नाही अशा व्यक्तींच्या. 8 नंबरचे खूप जवळचे संबंध आहे. त्याच्या माझ्या मिसेसचा पण 8 नंबर आहे, माझी मुलगी पण 8 नंबर आहे, माझा मुलगा पण 8 नंबर आहे. म्हणून कसं हे ऐकता, पण एकदा राग आल्यावर हे कोणाच्या बापाचं ऐकत नाही. अशा व्यक्तींनी रागावर कंट्रोल करायला पाहिजे. यांना चुकीचे मार्ग कोणतेही आवडत नाही. यांना सरळ मार्गी चालणारे लोक असतात. हे चुकीचे मार्ग कोणतेही आवडत नाही, यांना सरळ मार्ग पाहिजे. आपण जर म्हटलं नाही असं करू, नाही, सरळ मार्गी करणार. यांना कष्ट खूप असतात. अशा व्यक्ती श्रीमंत असाल तर अतिश्रीमंत असणार, ते खूप पैसा असणार अशा व्यक्तींकडे, आणि जर गरीब असाल तर खूप गरीब असणार. अशा दोन टाईप मध्ये व्यक्ती असतात. अशा व्यक्तीमध्ये श्रीमंत असाल खूप पैसा, गरीब मध्ये असाल तर गरीब. पण अशा व्यक्ती दोन्ही याच्यामध्ये स्टेबल राहत असतात.
जास्त भावनिक नसता, जास्त त्यांना मनामध्ये ताण तणाव हे जास्त घेतात, दुसऱ्यांचा विचार अति करतात. त्यांचा स्वभाव तळमळीचा स्वभाव असतो, तळमळ असते खूप, मनापासून करता. त्यांना मान सन्मान रुतबा, मान सन्मानची यांची हवा असते. यांना जर तुम्ही मान सन्मान दिला तर तुमच्यासाठी ते काही करतात, त्यांना फक्त मान सन्मान पाहिजे. बाकी मनामध्ये किंतु परंतु जास्त असतो त्यांना, निर्णय पटकन घेऊ शकत नाही. आणि दुसऱ्यांची प्रगती जर झाली थोडीफार त्यांना कसतरी होतं. यांच्याकडे सगळं असतं, यांच्याकडे सगळं आयुष्य आराम सगळ्या गोष्टी यांना परफेक्ट भेटत असतात. हे जर आई वडिलांकडे असेल तिथं पण परफेक्ट असतं, यांचं लग्न झालं तिथं पण समोर गेल्यानंतर पण परफेक्ट असतं. हे श्रीमंत असेल तर अतिश्रीमंत, गरीब असेल तर गरीब, पण सगळ्या गोष्टीमध्ये हे ऍडजस्ट करतात. यांचा सरळ स्वभाव असतो, सुस्वभाव असतो, लोकांशी संपर्क चांगला असतो, अति बोलणं असतं, यांच्या पोटात काही राहत नाही, हे कोणाला घाबरत नाही, बोलताना हे स्पष्ट बोलता, कोणाशी वादविवाद ह्या गोष्टीमध्ये भानगडीत पडत नाही ते, कोणाचा वादविवाद नाही, कोणाशी बोलणं नाही, काही नाही, आपापलं काम भलं आपण भलं, ह्या सरळ मार्गी असता. यांना कोणी, यांची कोणी जर निंदा नालस्ती जरी केली तर हे जास्त मनावर घेत नाही, हे सोडून देतात. हा यांचा जो स्वभाव, हा स्वभाव गुण आहे. आणि यांना अहंकार आवडत नाही. एखादा कोणी अहंकार करणारा व्यक्ती असा नाही यांना आवडत नाही, हे सरळ मार्गी असतात, यांना अहंकार विहंकार काही आवडत नाही. जे कोणतंही काम दिलं ते चोख काम करतात ते, पण ते त्यांच्या प्रमाणे करणार. तुम्ही जर म्हणणार नाही असंच पाहिजे तसं तसं कधीच करणार नाही, ते त्यांच्या मनाने जसं जमेल तसं करता, पण मनाप्रमाणे काम करता, चोख काम करता. काम करण्यामध्ये यांची एकाग्रता खूप असते, यांनी अभ्यासामध्ये खूप हुशार असतात असे लोक, जी एकाग्रता खूप असते. म्हणजे एकदा जर त्यांनी ठरवलं करायचं तर हे बरोबर करता, पण एकदा जर ठरवलं नाही करायचं मग काहीच करत नाही. आळस खूप असतो, आळस जास्त असतो, पण कष्ट हे खूप करत असतात. यांचा दिवस कष्टापासून चालू होतो, रात्री कष्टापर्यंत दिवस संपतो. महिला असो, पुरुष असो, कोणी असो, यांना शांत बसायला नाही आवडत, शांत बसू शकत नाही. यांना स्वच्छता फार आवडते, मन पण निर्मळ असतं, छान असतं. शनी महाराजांचा अष्टप्रहर म्हणजे हे कंटिन्यू कामातच असतात, कोणतं ना कोणतं काम करत असता. हे न्यायप्रिय, शिस्तप्रिय, स्वाभिमानी सगळे गुण असतात. इमानदार, पैशाबाबत पण हे खूप इमानदार असतात, पैसे जास्त खर्चत नाही, जेवढे पैसे वाचवता येईल तेवढं वाचवता, कमीत कमी मध्ये आपलं कसं होईल हे बघत असता. यांच्याकडे पैसा जास्त असो, पैसा कमी असो, हे सगळीकडे न्यूट्रल असतात, म्हणजे सारखे असतात. यांना जास्त वाटत नाही, जास्त जरी पैसा असला ते शांत असतात, कमी जरी पैसा आहे तरी पण ते शांत असतात. दिखाऊपणा यांना आवडत नाही, दिखाऊपणा नाही आवडत.
अशा व्यक्ती भाग्यापेक्षा आपल्या कर्मावर जास्त लक्ष देतात. कर्म महत्वाचं आहे, कर्मावर लक्ष देता आणि सगळ्या गोष्टीमध्ये हे परफेक्ट असतात. त्यांना सगळ्या गोष्टीतलं सगळं थोडं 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 नॉलेज असतं, पण पूर्ण नॉलेज नसतं त्यांना. प्रत्येक गोष्टीबद्दल थोडं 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 नॉलेज असतं. त्यांनी जर बोलणं थोडं कमी केलं, बोलणं आहे थोडं कमी केलं, बोलणं जर शांत केलं, मोजकं बोलले तर मोजके जर बोलले त्यांचा मान सन्मान वाढेल. हे अति बोलण्यामुळे असे लोक मागे असतात. विनाकारण सल्ले देणे पहिली गोष्ट बंद करायची, कोणाला सल्ले द्यायचे नाही, कारण यांचे जे सल्ले आहेत ते लोक घेता, कामापुरतं वापरता आणि सोडून देता. अशा व्यक्ती सुसंत असता, म्हणजे गंभीर विचाराचे असता. त्यांना आनंद दुःख हे जास्त काळ राहत नाही. गंभीर विचाराचे असता, हे शांत असता, आपल्याला जसं वाटेल तसं करता, कुटुंबाला धरून असता, <coughs> नवरा असेल मुलं असेल सगळ्यांना धरून असता. मुलगी समजा मुलगी असेल मुलगा असेल ते आईवडिलांना धरून असता, आईवडिलांची काळजी घेणारे असता. आणि असे व्यक्ती प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही सारखा करत असतात. प्रपंच आणि परमार्थ दोन्ही स्टेबल ठेवता. धार्मिक ह्या गोष्टीकडे त्यांचा जास्त वाव असतो. यांना धार्मिक मध्ये खूप त्यांना सेवा धार्मिक या गोष्टी करायची खूप इच्छा असते. बरं, काही कारणाने जर यांना करू दिलं नाही तर कोणत्या तरी मार्गाने ते करतातच. धार्मिकता फार आवडते. अशा व्यक्तींनी हाती घेतलेलं काम आहे ते पूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगत नाही. गुप्त असतं ते, गुप्त. त्यांनी सांगायला पण नाही पाहिजे. काही काही जण सांगतात, सांगायला नाही पाहिजे. जोपर्यंत पूर्ण काम होत नाही तोपर्यंत कोणाला काही सांगायचं नाही. मन चंचल असतं, अति भावनिक असतं. हे दिसताना कठोर दिसता बा, शनिदेवासारखं खूप कठोर असतंय, कठोर, पण हे भावनिक खूप असतात. तुम्ही जर प्रेमाने मायाने जर बोलले ना तर खूप भावनिक असताय. यांना भावना खूप असते, पटकन डोळ्यात पाणी येते यांच्या. कोणी काही जर बोललं मनाला लावून घेता जास्त, नाही तर असे डेरिंगबाज खूप असतात. डेरिंगबाज म्हणजे यांचा कोणी हात पकडू शकत नाही, आरेला कार्य करणारे लोक असतात हे असे. पण मनातून खूप भावनिक असतात. त्यांना वाटतं की आपण खूप लोकांचं करतो, पण जेव्हा यांची गरज येते तेव्हा कोणीच कामाला येत नाही. आणि जे कामाला येतात त्यांच्यासाठी हे उभे असतात. यांच्या सगळं लक्षात असतं. सरळ मार्गी, सुस्वभावी, इमानदार, कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. आपलं काम भलं, आपण भलं, मित्रपणा मित्रमैत्रिणी कमी, आपण आपलं सेवा तत्पर जी सेवा आहे ती सगळी करता. परत मनामध्ये किंतु परंतु खूप असतो. असे लोक निर्णय कधी घेऊ शकत नाही. निर्णय घ्यायला ठाम माणूस पाहिजे. निर्णय घेऊ शकता हे, पण हळू. शनी महाराजांचं जसं म्हटलं ना, हे हळूहळू हळूहळू कार्य करतात.
पटकन निर्णय नाही घेत. पटकन निर्णय घेणारे 7 नंबर, 2 नंबर, 5 नंबर पटकन निर्णय. हे खूप विचार करणार, खूप वेळ घेणार, मग निर्णय घेणार, तोपर्यंत हातातून वेळ जाते. म्हणून यांनी जे आहे यांनी निर्णय पटकन घ्यायची, निर्णय घेण्याची क्षमता वाढवायला पाहिजे. दुसऱ्याच्या भरोशी राहायला नाही पाहिजे. याला विचार त्याला विचार करायचा, स्वतः निर्णय. यांच्यामध्ये ताकद आहे, पण ती ताकद त्यांनी वापरली पाहिजे. हे लोक वापरतच नाही ताकद. शनी महाराज आहे यांच्याकडे स्वतः, ताकद वापरायला पाहिजे. यांना सगळ्या गोष्टीतलं सगळं समजतं. ते असे 8 नंबर जर बघितलं आपण, ते सरळ वेडे वाकडे म्हणजे कसे निर्णय घेणार. यांना जर चुकीचं काही जर दिसलं, यांना खोटं बोलायला आवडत नाही. खोटं बोलायला काहीही या गोष्टींना यांना आवडत नाही. जे असेल ते खरं त्यांना आवडत असतं. व्यवसाय करताना, भागीदार करताना किंवा जीवनसाथी निवडताना पूर्ण माहिती घेऊन जीवनसाथी निवडावी. कारण की अशा व्यक्ती सरळ मार्गी असतात. अशा व्यक्तींना चुकीच्या मार्गाने कमवलेला पैसा आवडत नाही, चुकीचं काम आवडत नाही, यांना कोणत्याही गोष्टी चुकीच्या आवडत नाही. हे शनिदेवांचा अंक आहे 8 नंबर. या सरळ मार्गी असतात. जर व्यभिचार करणारे कोणी जर यांच्या सोबत कधीच राहू शकणार नाही. हे सरळ मार्गी, हे यांच्या तत्वाशी कधीही तडजोड करत नाही, नाही करत. यांना सरळ मार्गी, सत्य, न्यायप्रिय, इमानदार, बाकीच्या गोष्टी यांना आवडत नाही. कोणी जर म्हणणार असं कमव, नाही, त्यांना नाही आवडत. ते सरळ मार्गी चालणार, सोडून देणार. यांना पैसा, प्रसिद्धी, जी वाईट प्रसिद्धी, वाईट पैसा, वाईट मार्गाने कोणतेही काम असेल यांना आयुष्यात आवडत नाही. जे आहे ते स्वतःच्या कष्टाने आणि स्वतःच्या मेहनतीने कमवलेलं यांना आवडतं. दुसऱ्यांनी फुकट दिलेलं यांना आवडत नाही, नाही आवडत त्यांना. स्वतःचे कष्ट करून केलेलं यांना आवडतं. असे लोक खूप श्रीमंत असणार तर अतिश्रीमंत, गरीब असणार तर अति गरीब असणार. या दोनच स्टेज यांच्या आयुष्यात आहे. यांची इष्टदेवता भैरव, भैरवनाथ, काल भैरवनाथ किंवा महादेवांची यांनी सेवा करायला पाहिजे. यांना सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते भेटू शकता. पश्चिम दिशा यांची चांगली आहे, शुभ दिशा. शुभ दिनांक यांची 8, 17, 26 शुभ दिनांक आहे. शुभवार मंगळवार, गुरुवार, शनिवार यांचे शुभवार आहे. या दिवशी कोणतेही कार्य करू शकता. यांचा शुभ रंग आहे काळा, निळा, पिवळा, भुरकट रंग जो आहे हे चालेल. काळा शक्यतो वापरू नाही, पिवळा कलर यांनी वापरू शकता. ज्या इंटरव्ह्यूला जायचं असेल किंवा महत्वाच्या कामाला जायचं असेल तर पिवळा रंग जर घातला तर हे छान दिसतं. यांच्यामध्ये ऊर्जा खूप असते. आणि यांनी जास्त भडक कपडे घालू नये. ह्या व्यक्तींचे आजार यांना कधी कधी वातपित्त येतं, डोकेदुखी, ताणतणाव, कारण की हे दुसऱ्यांचा जास्त विचार करतात. यांनी अतिविचार दुसऱ्यांचा करायला नाही पाहिजे, आपापला विचार करायला पाहिजे. आणि यांनी हे सगळं, यांचं सगळं आयुष्य लोकांसाठी असतं. लोक यांना फक्त वापरून घेतात आणि सोडून देतात.
म्हणून यांनी आपल्या आयुष्यात आपलं बघायला पाहिजे, आपलं नवरा बायको, आपले मुलं बिलं हे आपल्याच गोष्टी बघायला पाहिजे. जास्त दुसऱ्यांच्या फंद्यात पडले तर यांना त्रास होतो. यांनी स्पष्ट वक्तेपणा पाहिजे, जे आहे ते स्पष्ट तोंडावर बोललं पाहिजे. अशा व्यक्ती तोंडावर पटकन बोलत नाही, नंतर माघारी कुठंच बसता, माघारी कुठंच बसून काही फायदा नाही. जे आहे ते तोंडावर स्पष्ट बोला, मोकळं व्हा आणि छान राहायचं. अशा व्यक्तींसाठी पहिला सल्ला यांनी, अशा व्यक्तींनी दारू, मटका, जुगार, रेस बीस अशा वाईट गोष्टीपासून दूर राहा. त्यांचं मन तयार होत नाही अशा गोष्टी करायला. जरी तुम्ही जर गेला असेल तरी पण अशा गोष्टीपासून दूर राहावे. मानसिक शांतता प्राप्तीसाठी अशा व्यक्तींनी आपल्या मनातल्या काही गोष्टी आहेत ते इतरांना सांगावे, पण आपल्या सगळ्याच गोष्टी इतरांना सांगू नका. ती सवय लावून ना घेऊ, यांना सवय लागलेली असते एका व्यक्तीसोबत बोलायची, ते तासन तास बोलत बसता. कोणी असो, महिला असो, पुरुष असो, कोणी असो, दुसऱ्यांचं सवय लावून नाही घ्यायची. सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगायच्या नाही, कारण की सगळ्या गोष्टी तुम्ही जर सगळ्यांना सांगितल्या तर दुसरा व्यक्ती तुमचा फायदा घेतो, हे लक्षात ठेवा. अशा व्यक्तींनी एकांत टाळला पाहिजे. मोजके मित्र ठेवा, जास्त कोणी मित्र मैत्रीण ठेवू नका, कारण की सगळेजण फक्त तुमचा वापर करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण तुमच्याकडं आध्यात्मिक शक्ती आहे आणि सर्वांशी प्रेमाने वागायचं, नाही तर तुमच्यावर स्वार्थीपणाचा, इगो असल्याचा ठप्पा पडू शकतो. तसे तुम्ही नाहीये. म्हणून अशा ज्या व्यक्ती आहे ते 8 नंबरचे आहे, शनिदेवांचे आहे. मला फार आवडतं 8 नंबर. सरळ मार्गी, शिस्तप्रिय, प्रामाणिक आणि तत्पर. त्यांना जेवढं सांगितलं तेवढं बरोबर करता, ताण घ्यायचा नाही. यांच्यावर काम सोडून द्या कोणतं पण, ते बरोबर काम करता, परत लक्ष द्यायची गरज नसते. अशा व्यक्ती असतात या, प्रामाणिक असता, सरळ मार्गी असता. आणि आर्थिक व्यवहार जर कोणाशी भागीदारी करायचं असेल तर 8 नंबर या व्यक्तीशी तुम्ही भागीदारी करू शकता. बिझनेसमध्ये, कशामध्ये, लाईफ पार्टनर बिझनेसमध्ये तुम्ही करू शकता. या इमानदार असता, आयुष्यभर साथ निभवतात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.